या वर्षीच्या नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपाचे पूजन केले जाते आणि हे पूजन करत असताना शक्यतोवर नऊ दिवस विविध रंगाचे कपडे परिधान करूनच देवीच्या नऊ रूपाचे पूजन केले जाते. तर यंदा दोन हजार चोवीस मध्ये ही नवरात्री तीन ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. मग या नऊ दिवसामध्ये कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावे हे जाणून घेऊया. तसेच सोबत आई जगदंबेचे एक सुंदर भजन सुद्धा प्रस्तुत करणार आहे. हे भजन देवीची पूजा करत असताना नक्की म्हणा. तर आधी जाणून घेऊया नऊ दिवसाचे नऊ रंग कोणते आहे ते. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे तीन ऑक्टोबर. या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे चार ऑक्टोबर. या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करून देवीची पूजा अर्चना करायची आहे. यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजेच पाच ऑक्टोबर या दिवशी राखाडी रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर नवरात्रीचा चौथा दिवस म्हणजे सहा ऑक्टोबर या दिवशी नारंगी रंगाचे कपडे परिधान करून आई जगदंबेचे पूजन करायचे आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजेच सात ऑक्टोबर या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे आठ ऑक्टोबर या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करूनच देवीचे पूजन करायचे आहे. त्यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजेच नऊ ऑक्टोबर या दिवशी निळ्या रंगाचे कपडे परिधान करून देवीचे पूजन करायचे आहे. आणि नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजेच दहा ऑक्टोबर या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे परिधान करून मातेचे पूजन करायचे आहे. त्यानंतर नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच नववा दिवस अकरा ऑक्टोबर या दिवशी जांभळ्या रंगाचे कपडे परिधान करूनच देवीचे पूजन करायचे आहे. अशा रीतीने नवरात्रीचे नऊ रंग आहे. देवीचे पूजन करताना तुम्ही दिल्याप्रमाणे कपडे परिधान करून पूजन करू शकता. यानंतर तुम्हाला देवीसमोर एक सुंदर भजन म्हणावं लागेल. त्या निमित्ताने मी आपल्यासमोर देवीचे भजन सादर करते व ते तुम्ही लिहून घ्या आणि देवीसमोर नक्की म्हणा.
आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. हळद कुंकू तुला मी वाहते, हळद कुंकू तुला मी वाहते, भांगी तुझ्या मी गुलाल भरते, भांगी तुझ्या मी गुलाल भरते. नाकामध्ये नथ आहे तुझ्या मोठी, नाकामध्ये नथ आहे तुझ्या मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. बेल फूल तुला मी वाहते, बेल फूल तुला मी वाहते, साखर पेढे प्रसाद देते, साखर पेढे प्रसाद देते. मंदिरात तुझ्या आहे गर्दी मोठी, मंदिरात तुझ्या आहे गर्दी मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. मंदिरी आले तुझी ओटी भरण्याला, मंदिरी आले तुझी ओटी भरण्याला, हातात घेऊन खन नारळाला, हातात घेऊन खन नारळाला. केळ निंब नारळ आहे तुझ्यासाठी, केळ निंब नारळ आहे तुझ्यासाठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी.
आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. ओटी भरुनी आशीर्वाद घेते, ओटी भरुनी आशीर्वाद घेते, चरणी तुझ्या मी मस्तक ठेवीते, चरणी तुझ्या मी मस्तक ठेवीते. हात आहे तुला वर देण्यासाठी, हात आहे तुला वर देण्यासाठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी. आई तुझी कृपा असू दे ग मोठी, आई तुझी कृपा असू दे ग मोठी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी, खन नारळाने भरीन तुझी ओटी.